नाशिकमधील युवकाची 2017मध्ये बांगलादेशी युवतीशी फेसबुकवरून ओळख झाली. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. दोघे मुंबईत काही महिने लिव्ह इनमध्ये राहिले. दरम्यान युवती बेकायदेशीररित्या कलकत्तामार्गे बांगलादेशात गेली. त्यानंतर ती गर्भवती असल्याचं तिला समजलं. तिनं मुलीला जन्म दिला. ही बाब युवकाला समजली. तिला भेटण्यासाठी तो बांगलादेशात विमानानं 10 वेळा गेल्याचं समोर आले. तिच्यासाठी त्यानं धर्मांतर करत मुस्लिम रीतिरिवाजाप्रमाणे लग्नही केलं. यावेळी त्याची मुलगी 4 वर्षांची होती. गेल्या 3 वर्षांपासून ती नाशिक शहरातील मुंबई नाका परिसरात युवकासोबत राहत होती. तिची मुलगी नाशिकमधील एका शाळेत शिक्षण घेत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलिसांनी तिला फसवणूक केल्याप्रकरणी बनावट कागदपत्रे तयार केल्यानं आणि परकीय नागरिक असल्यानं अटक केली आहे.
जी महिला आरोपी आहे ती 2017मध्ये बांगलादेशमधनं अवैधरित्या घुसखोरी करून भारतात मुंबई येथे आलेली होती. ती तिचे मामा आणि मामी यांच्यासोबत त्यावेळेला अवैधरित्या आलेली होती. त्यानंतर 2018मध्ये नाशिकच्या एका व्यक्तीशी तिची फेसबुकद्वारे ओळख झाली. त्या ओळखीनंतर त्यांचे दोघांचे प्रेम संबंध निर्माण झाले आणि त्यानंतर थोड्याच कालावधीनंतर ती पुन्हा बांगलादेशला अवैधरित्या निघून गेली. बांगलादेशला निघून गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की ती 3 महिन्याची प्रेग्नंट आहे. तिने बांगलादेशवरनं संबंधित नागरिकाला, भारतीय नागरिकाला कळवलं की ती प्रेग्नंट आहे. त्यावेळेला तो वैधरित्या त्याचा पासपोर्ट आणि विजा काढून बांगलादेशला तिला भेटायला गेला. तिथं तो भेटून आला. त्यानंतर 2019मध्ये त्या महिलेने पासपोर्ट काढला आणि 3 महिन्याच्या विजावरती भारतात आली. भारतात आल्यानंतर तिचा विजाचा कालावधी संपल्यानंतर सदरचा पासपोर्ट आणि विजा हे फाडून टाकला आणि तेव्हापासून अवैधरित्या भारतात राहू लागली. त्यामध्ये दोन्ही हे दोघं जण हे लिव्ह इनमध्ये मुंबईत राहत होते. त्यानंतर पुन्हा ती महिला बांगलादेशला अवैधरित्या पासपोर्ट नसल्यामुळं, विजा नसल्यामुळं ती अवैधरित्या बांगलादेशला निघून गेली. दरम्यानच्या काळामध्ये भारतीय नागरिक हा 10 वेळा पासपोर्ट आणि विजावरती बांगलादेशला तिला भेटायला गेल्याचे निष्पन्न झालेलं आहे. 2022मध्ये संबंधित भारतीय नागरिक जो आहे तो लिगली पासपोर्ट विजावरती बांगलादेशला गेला. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी इस्लाम धर्म स्वीकारल्याचे आपल्याला पुरावे मिळालेले आहेत आणि त्यांचा 2022मध्ये निकाहनामा याचे पुरावे देखील बांगलादेशला केल्याचे पुरावे आपल्याला मिळालेले आहेत. त्यानंतर 2022मध्ये ते पुन्हा दोघं जण इलिगली भारतात आले आणि तेव्हापासनं ते भारतातच इलिगली वास्तव्यास होते. दरम्यानच्या काळामध्ये ते मुंबई, गोवा, शिमला, कुलू मनाली अशा ठिकाणी देखील त्यांनी भेटी दिल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे.
2017चं त्यांचं जे फेसबुक अकाउंट होतं, त्याचं ते अकाउंट त्यांनी त्यानंतर बदललेलं आहे. त्यामुळे त्याचं युजर ID password आणखी आपल्याला मिळालेलं नाही. त्या अनुषंगाने पोलीस सखोल तपास करीत आहेत. त्या त्या अँगलनी त्यासोबतच महाराष्ट्र ATSला देखील आपण इन्फॉर्म केलेलं आहे. त्यांचे देखील ह्या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी चालू आहे. आतापर्यंत आपल्याला 3 बांगलादेशी, ती आणि तिचे मामा आणि मामी असे निष्पन्न झालेले आहे. यातील महिलेला आपण नाशिक येथून ताब्यात घेतलं, तर तिचे मामा आणि मामी हे दोन जे आरोपी आहेत, बांगलादेशी आहेत ते दोन्ही, यांना आपण पुणे ग्रामीणच्या हद्दीतनं शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं ताब्यात घेतलेलं आहे.
या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.